भुसावळ, मुक्ताईनगर व बोदवड तालुक्यातील कोळी समाजातील कोळी ढोर, tokre koli, कोळी mahadev koli मल्हार समाजातर्फे जात प्रमाणपत्र मिळवण्याच्या मागणीसाठी उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू करण्यात आले आहे. याबाबत मागण्यांचे निवेदन दिनांक अठरा सप्टेंबर रोजी उपविभागीय अधिकारी भुसावळ यांना देण्यात आले होते, परंतु त्यावर अद्यापही कार्यवाही करण्यात आलेली नाही. ती व्हावी या मागणीसाठी समाजातर्फे उपोषण सुरू करण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की भारतीय राज्यघटनेच्या अनुसूची तीनशे बेचाळीस अन्वये अनुसूचित जमातींच्या यादीत कोळी ढोर, कोळी mahadev, tokre koli, कोळी मल्हार या जमातींचा समावेश मान्य करण्यात आला आहे. तसेच anusuchitjamati म्हणून नमूद करण्यात आले आहे. असे असतानाही अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र मिळवताना नाहक त्रास होत आहे. निवेदनातील मागण्या मान्य न झाल्यास पाच नोव्हेंबरपासून आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा उपोषणकर्त्यांनी दिला आहे. Sangharatna Sapkale, Yugdoot news live, Bhusawal.
तुम्ही उपोषण का करताय?
नमस्कार. आज दोन दिवसापासून भुसावळ प्रांतांसमोर आमचं जे बेमुदत आंदोलन उपोषण आम्ही मांडलेलं आहे, ते एकंदरीत adivasi कोळी जमातीच्या न्याय हक्कांसाठी जे आम्हाला संविधानाने दिलेले आहेत व तेच हक्क हिरावून घेण्याचा हे शासकीय अधिकारी प्रयत्न करत असतात सातत्याने. म्हणूनच आज आम्ही ज्या ज्या काही मागण्या मागितलेल्या आहेत ह्या सर्व मागण्या संविधानिक आहेत. आमच्या.